बैठकीमध्ये मुस्लिम समाजाचे नागरिक उपस्थित होते. काय निर्णय घेण्यात आला बैठकीत?
आजची जी बैठक हॉटेल क्लिकमध्ये आयोजित करण्यात आली होती, ती बैठक महाराष्ट्र डेमोक्रेटिक फोरम आणि महाराष्ट्र सोशल फोरम यांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. याचा मुख्य उद्देश हा होता की महाराष्ट्रामध्ये जे विविध संघटना आहे, विविध NGOs मुसलमानाचे जे जे कार्य करीत आहे, त्या तमाम संघटनांना एकत्र येऊन आम्ही काय विधानसभा इलेक्शन जे जवळ आलेलं आहे त्या अनुषंगाने आम्ही काय रणनीती आखू शकतो, त्या अनुषंगाने आजची मीटिंग हॉटेल क्लिकमध्ये आयोजित करण्यात आली होती.
सर,
काही महिन्यांमध्ये विधानसभा निवडणूक आहे, त्याबद्दल काही चर्चा झाली की बैठकीत?
हो, विधानसभा निवडणूक ची चर्चासाठीच हा मीटिंग आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये असं ठरलेलं आहे की आमची एक कमिटी बनली आहे आणि ती कमिटी महाराष्ट्राची जी सध्या परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार आम्ही कार्य करणार आहोत.
सर, आत्ताच लोकसभा इलेक्शन झाले, त्याच्यामध्ये महाविकास आघाडी एक पण मुस्लिम उमेदवार दिला नाही. हेच चित्र ठेवून तुम्ही हा मीटिंग आयोजित केली का?
अच्छा,
का लोक आता विधानसभा लागणार आहे,
काय म्हटलंय आपण?
लोकसभा अगोदर काही मुस्लिम उमेदवार
त्यासाठी आपण राष्ट्रीय पक्षावर दबाव गट निर्माण
राजकीय पक्षावर
पीछे लो ना, उसके मुंह पे जा रहा
करण्यासाठीच हा मीटिंगचं आयोजन करण्यात आला होता. कारण की आमची जी लोकसंख्या आहे आणि महाराष्ट्रामध्ये किमान 12%हून अधिक मुस्लिम वोटर आहे, मुस्लिम आबादी आहे, मुस्लिम जनसंख्या आहे. आमची मागणी जे पॉलिटिकल पार्टीज आहे त्यांच्याशी आहे की आम्हाला आमचा जे पर्सेंटेज आहे, वोट पर्सेंटेज आहे किंवा जनसंख्या आहे, त्यानुसार आपण त्यांना भागीदारी द्यावी, यासाठी ही नियोजित करण्यात आली होती, आयोजित करण्यात.
हमारे मोबाईल लावला आणि प्रश्न कशाला विचार ना.
कोणत्या पक्षाची आपल्याला अपेक्षा आहे? कोणत्या राजकीय पक्षाची अपेक्षा आहे?
नाही, आपण समजू शकता की आपण हा महाराष्ट्रामध्ये दोनच गट आहे, महायुती आहे आणि महाविकास आघाडी आहे. एकाला आमचा वोट पाहिजे नाही, एकाला पाहिजे.
महाविकास आघाडीकडे तुम्ही विधानसभेच्या एकूण राज्यामध्ये किती तुमच्या लोकसंख्येनुसार तुम्ही जागा मागणार आहात?
ते आम्ही त्याला ठरवलेलं नाहीये, कारण की आमची कमिटी नेमण्यात आलेली आहे. ते कमिटी मीटिंग करेल आणि त्या अनुषंगाने पुढील आम्ही
दबाव गट कशासाठी मग?
दबावगटाचा उद्देश हाच आहे, एक तर आम्हाला भागीदारी पाहिजे आणि आमचे जे काय प्रश्न आहे ते सोडवण्यात आले पाहिजे. Thank you.
पण MIM पण उभी राहणार आहे आता आपल्या महाराष्ट्रामध्ये, तर MIM ला कसं पाहणार तुम्ही?
नाही, MIMचा हा विषय झालेला आहे ना. आताच आमच्या साहेबांनी सांगितलं आहे की MIM पण हा एक पक्ष आहे, है ना, आणि तो पण उभा राहणार आहे. त्यांना पूर्ण स्वातंत्र्य आहे.
हे ओवैसी सोबत या संदर्भामध्ये बोलणं झालं नाही का तुमचं?
नाही, आमचं काय बोलणं झालं नाही अजून.
आपलं नाव?
कमिटी मार्फत तुम्ही कॅन्डिडेट उभे करणार आहात का?
नाही, आम्ही गैर राजनीतिक पक्ष आहे.
चालेल, धन्यवाद.
आपलं नाव?
शेख मुजीब.